त्यामुळे कर्जमाफी या संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची अध्यक्ष महोदय इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. पिवळ्या सोन्याला आली झळाळी, लिलाव बाजारामध्ये हळदीला 14,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव. नांदेडमधील गेल्या काही दिवसापासून हळदीचे भाव 12,000च्या खाली आले असताना नवा मोंढा येथील मार्केट यार्डात हळदीला सर्वोच्च प्रति क्विंटल 14,000 रुपयापर्यंत भाव लिलाव बाजारामध्ये मिळाला. त्यामुळे नांदेडच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना पिवळ्या सोन्याला झळाळी मिळत असल्यामुळे दिसून येत आहे. तर जिल्ह्यातील नांदेडमधील अर्धापूर, मुदखेडा, हातगाव, हिमायतनगर, भोकर या तालुक्यातील हळदीचे उत्पादन घेतले जातात. याशिवाय अन्य काही तालुक्यातील शेतकऱ्यांना हळदीला 14,000 रुपयापर्यंत भाव पाहायला मिळाले. प्रतिथेंब अधिक पीक योजनेतून सूक्ष्म सिंचनासाठी 152 कोटी रुपयांचा निधी शासनाने काढला आदेश, तर शेतकऱ्यांना अखेर दिलासा. 31 मार्चपूर्वी जमा होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा 2197.15 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला, तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानसभेमध्ये घोषणा. पंतप्रधान पीक विमा योजनेतून 2024चा नुकसान भरपाई देण्यासाठी 21.9715 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्य सरकार विमा हिस्सा कंपन्यांना उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया प्रगतीवर आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना विधिमंडळामध्ये दिलेली आहे. तर माणिकराव कोकाटे यांना विधिमंडळामध्ये काय बोललेले आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक 4-8 दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील. 31 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध होतील. ते बोलतात.
अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सोयाबीन खरेदीत 63 लाखांचा घोटाळा करणाऱ्या या शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकावर गुन्हा दाखल झाला असून सरकारने यामध्ये दोषींना कठोरात कठोर शिक्षा करावी. शासकीय खरेदीच्या नावाखाली ही फसवणूक म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणं. खोक्या भोसलेला केलेली मदत अंगलट आली तर 2 पोलीस निलंबित करण्यात आली. शेतकऱ्यांना दिलासा, तर धानाला 20,000 रुपये बोनस. सौर कृषी पंपांसाठी आता 10 HP पर्यंत मान्यता. धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी 2 हेक्टरपर्यंत प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान देण्यात येईल. तसेच सौर पंप कृषी योजना पाणी पातळीखाली गेलेल्या भागात 10 HP कृषी पंप बसवण्यास मान्यता देत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंगळवारी विधानसभेमध्ये जाहीर केलं. विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना फडणवीस म्हणाले की धान उत्पादकांच्या बोनससाठी 1800 कोटी रुपयांची तरतूद केली जाईल.
भाजीपालाला समानधारक दर मिळत नसल्याने बळीराजासमोर आर्थिक संकट. रब्बीच्या तोंडावर बळीराजासमोर वाढतोय समस्याचा डोंगर. सर्वच पिकांना बाजार मातीमोल मिळाल्याने सध्या हंगामातील तोंडावर शेतीसाठी लागणाऱ्या भांडवलांची समस्या निर्माण झाली. 500 गावामध्ये लाडक्या बहिणी करणार आता राज्य ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. किती हा परतावा? 3 महिन्यामध्ये सोनं 10,000 रुपयांना वाढले. आंतरराष्ट्रीय घडामोडींचा परिणाम, सोनं चकाकले तर चांदीची उजळणी. 840 बोगस पीक विमा धारकांना नोटीस, घेतलेले पैसे वसूल होणार, तत्काळ पैसे भरण्यासंदर्भात दिले आहेत सूचना. बोगस पीक विमा भरणाऱ्या 840 जणांना तब्बल 78 लाख रुपये मंजूर झालेले होते. संबंधित व्यक्तींना भारतीय कृषी विमा कंपनीकडून नोटीस बजावण्यास सुरुवात केलेली आहे. तर पीक विम्याचे पैसे परत कंपनीच्या खात्यावर जमा केले नाही तर संबंधितावर कारवाई केली जाईल अशी माहिती पाहायला मिळत आहे. खात्यावर अनुदान हवंय तर आधार लिंक केलेत का? निराधार योजनेच्या 27,312 लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण केलेले नाही. 7 लाख हेक्टरमध्ये खरीप 89,000 क्विंटल बियाण्याची मागणी. कपाशी, तूर, सोयाबीनकडे यंदाही शेतकऱ्यांचा कल. कृषी विभागाचं नियोजन, कृषी आयुक्तालयाचा प्रस्ताव. भावांतर योजनेतील अनुदान कधी मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न, तर तांत्रिक अडचणीमुळे पैसे गेले परत. रोहना तालुक्यातील खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना बाजारभाव नसल्याने आर्थिक नुकसान सहन करावे लागलेले आहे. त्यामुळे ते नुकसान काही प्रमाणात भरून काढण्यासाठी शासनाने सन 2023 आणि 24 मध्ये भावांतर योजना राबवली होती. या योजनेनुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये देऊन कमाल मर्यादा 3 हेक्टरनुसार आर्थिक मदत दिली. पण काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आधार लिंक नव्हते, तर काहींच्या आधार अपडेट eKYC नसल्यामुळे रक्कम खात्यामध्ये जमा झालेली नाही. ती रक्कम शासनाकडे परत गेल्याने अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यासाठी शेतकरी शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवत असून अधिकारी हात तर वर करीत आहे. त्यामुळे आता भावांतर योजनेचे पैसे मिळणार कधी असा प्रश्न शेतकरी विचारत आहे. आमदानी आठानी आणि खर्चा रुपया शेतीपूरक व्यवसायालाही उतरता कळा. चाराच्या वाढत्या दराने पशुपालक सापडले चिंतेत. वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण वाढले, कारवाईचा अभाव. खरीप आणि रब्बी पिकांचे घेतले जातात उत्पादन. होळीनंतरही कापसाचे भाव वाढेना, शेतकऱ्यांच्या पदरात अद्याप कापूस पडून शेतकरी चिंतेत. मालपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे पांढरे सोने समजल्या जाणाऱ्या कापसाला होळी धुलिवंदन आणि भाव वाढ होईल या आशेने मालपूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांना घरात अद्याप कापूस साठवून ठेवला आहे. मात्र कुठल्याही दरवाढ झाली नसून हमीभावापेक्षा देखील कमी भाव झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना किती दिवस हा कापूस घरातच साठवून ठेवायचा असा प्रश्न शेतकरी बांधवांमधून उपस्थित केला जात आहे. तसेच गुढीपाडवा आणि नंतर हंगामी खरीप हंगामाच्या पूर्व तयारीसाठी शेतकऱ्यांच्या हातात कुठलंच भांडवल नसल्यामुळे येथील शेतकरी चिंताग्रस्त झाले आहे.
हरभऱ्याच्या दरात सुधारणा, पण हमीभावापेक्षा कमी. बाजार समित्यामध्ये मिळतोय सरासरी 5500 रुपयांचा दर. वाशिममधील मागील काही दिवसापासून बाजार समितीमध्ये घसरलेल्या हरभऱ्याचे दर आता सुधारत आहे, पण बाजार समित्यामध्ये हरभऱ्याच्या दरात सुधारणा होत असल्याचं दिसत असले तरी हमीभावापेक्षा अद्यापही कमीच असल्याने दिसत आहे. तर दरात सुधारणा झाल्याने खरीप हंगामाची तयारी करणाऱ्या शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळाला आहे. 6652 शेतकऱ्यांचा आधार सीडिंग अपूर्ण, नमो सन्मानला मुकण्याची शक्यता. तर हंगामी हप्त्यापूर्वी बँक आणि आधार खाते अपडेट करणं आवश्यक असणार. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हंगामी 6व्या हप्त्यापासून हजारो शेतकरी वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील 4798 शेतकऱ्यांचा बँक व्यवहार अपयशी ठरले असून 1854 शेतकऱ्यांचा आधार क्रमांक UID निष्क्रिय असल्याने त्यांना यापूर्वी निधी प्राप्त होऊ शकलेला नाही. हंगामी काही दिवसामध्ये 2000 रुपयांचा हप्ता मिळणार असून त्यासाठी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळतात. त्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपला eKYC करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला नमोचा हप्ता लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये येणार आहेत. कळवण तालुक्यातील सोलार प्रकल्पास गती दिल्यास वीज टंचाई होणार दूर. सौर पॅनल आणि सौर वीज पंपामुळे विजाचा वापर घटला. प्रलनी सक्षमीकरणाचे कामही वेगात आले. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यावर आता जमा होऊ लागले प्रोत्साहन अनुदान. दिलासादायक, अखेर 9 महिन्यानंतर मिळाला लाडक्या बहिणींच्या अर्जाचा भत्ता. कापूस बाजारपेठेच्या दिशेने वाढला तर गेल्या 4 ते 5 महिन्यापासून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या घरात कापूस पडून होता. सध्या चांगला भाव मिळत असल्यामुळे शेतकरी कापूस बाजारामध्ये घेऊन जाण्यासाठी सज्ज झालेले आहे. निर्यात शुल्क हटूनही बाजारभाव जैसे ते तैसे, केंद्राकडून निर्णय घ्यायला विलंब. पुणे लोणंद इथे कांदा 1700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवशी 23 दिवसामध्ये कोणत्या महत्त्वाच्या घोषणा झाल्या, सर्वसामान्यांना नेमकं काय मिळालं, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, शेतकरी करत आहे मागणी. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून संसदेमध्ये गदारोळ, तर खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला. विरोधकांमध्ये मंगळवारी जोरदार वादावादी झाली. मनरेगा आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला घेरले. पुरवणी प्रश्नादरम्यान काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होती याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
कांदा निर्यात शुल्क हटवल्यामुळे आता शेतकऱ्यांना उत्पन्न वाढेल, कृषीमंत्री शिवराज सिंग यांची माहिती. कृषीमंत्री म्हणाले, कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क होते, परंतु ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात कमी दर मिळू लागला त्यावेळी कांदा निर्यात शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतला. लाडक्या बहिणीची गळती सुरूच, तर मंत्री आदित्य तटकरेंचे जिल्ह्यामध्ये 15,000 महिला अपात्र करण्यात आले. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरमुळे पीक कर्ज नाकारता येणार नाही, अर्थमंत्री सीतारामन यांच्या बँकांना अखेर सूचना. शेतकरी मित्रांनो, आपलं सिबिल स्कोअर जरी कमी असलं तर आता अर्थमंत्री सीतारामन यांना बँकांना सूचना दिलेल्या आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना बँकांना स्पष्ट आदेश दिले आहेत. तसेच 3 लाखापर्यंत पीक कर्जासाठी प्रक्रिया शुल्क आणि इतर शुल्क आकारू नये अशी सूचना बँकांना यावेळेस देण्यात आली. शेतकऱ्यांना दिलासा, अखेर भरपाई म्हणून मिळणार 53,727 कोटी रुपये. पिवळ्या सोन्याला आली झळाळी, लिलाव बाजारामध्ये हळदीला 14,000 रुपयापर्यंत भाव. काही दिवसापूर्वी 11,000 रुपये, 10,500 रुपयापर्यंत हळदीचे भाव होते. आता डायरेक्ट 14,000 रुपयापर्यंत हळदीला भाव मिळत आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये वातावरण समाधानाचं पाहायला मिळाले. 57,000 शेतकऱ्यांसाठी 7948 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. गेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या अतिवृष्टीग्रस्त 56,748 शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 18 मार्च रोजीचं शासन निर्णयानुसार 79 कोटी 48 लाख 51 हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तर अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अकोला, अकोटा, बाळापूर, बार्शी टाकळी, पातूर, तेलरा व मूर्तिजापूर या सातही तालुक्यातील 56,700 शेतकऱ्यांना 57,371 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाले. तसेच जमीन खरडून गेल्याने 48 शेतकऱ्यांचं 30 हेक्टर शेतजमिनीचं नुकसान झाले होते. याच पार्श्वभूमीवर पिकांची नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यात निर्णय शासनानं महसूल वन विभागामार्फत 18 मार्च रोजी जारी करण्यात आलेला आहे. त्यानुसार जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 56,748 शेतकऱ्यांना पीक नुकसानीची मदत देण्यासाठी 79 कोटी 48 लाख 51 हजार रुपयांचा मदत निधी मंजूर करण्यात आला.